नशिबाची साथ मिळावी म्हणून आपण कष्ट खूप घेतोय, मेहनत खूप घेतोय, तरी पण नशिबाची साथ मिळत नाही नाही तर आपण काय करू शकतो? मित्रांनो, सोनं आपल्या अंगावरती धारण केलेलं शुभ मानलं गेलेलं आहे आणि हे सोनं जर का तुम्ही धारण करू शकत नाही, आता रेट तुम्हाला माहिती आहे एक लाखाच्या पर्यंत पोहोचलेत, परंतु त्याकरता काय करता येईल तर प्लॅस्टिकच्या एका बॅगमध्ये, छोट्या पिशवीमध्ये तुम्ही हळद टाकू शकता आणि त्याच्यामध्ये काही केशरच्या पाकळ्या, केशर जे असतं खाण्यामध्ये वापरतो ते, ते नसेल तरी हरकत नाही, हळद हे एका पॅकेटमध्ये पॅक करून तुम्ही आपल्या सोबत ठेवू शकता. आपल्या पॅकेटमध्ये, पाकिटामध्ये, आपल्या बॅगेमध्ये देखील कॅरी करू शकता. आणि नेहमी श्री गुरुदेव दत्त हा एकशे आठ वेळा जप किंवा श्री स्वामी समर्थ ही एक माळ कमीत कमी रोज तुम्ही म्हणायला सुरू करा, मनापासून म्हणा. आणि जीवनामध्ये तुम्हाला तुमच्या कष्टासोबत, मेहनतीसोबत नामस्मरण जर करत असाल, तुम्ही हा उपाय करताय गुरु बलवान होण्याकरता. गुरु बलवान झाला की बऱ्याचदा काही न होणारी कामं जी अडकलेली असतील.